नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे सध्या दिल्लीत आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीच्या निमित्ताने त्यांचा हा दौरा आहे. काल इंडिया आघाडीची बैठक झाली आणि राहुल गांधींनी काल रात्री आपल्या घरी आघाडीच्या साऱ्या नेत्यांना जेवण दिलं, स्नेहभोजन होतं. त्यानिमित्ताने राहुल गांधींनी आपलं एक प्रेझेंटेशन दिलं. म्हणजे राहुल गांधी सध्या निवडणूक आयोगावर हल्लाबोल करतायत. मतदार याद्यामध्ये कसा घोळ आहे, कशी मतचोरी सुरू आहे ते ते एक्सपोज करतायत. परवा त्यांनी एक ॲटम बॉम्ब फोडला. तरी स्नेहभोजनानिमित्ताने काही खासदारांनी आग्रह केला की साहेब, ते तुम्ही पत्रकारांना जो व्हिडिओ दाखवला, जे प्रेझेंटेशन दिलं पत्रकारांपुढे हे मतचोरी संबंधात, ते पुन्हा आम्हाला पाहायचं आहे. त्यानिमित्ताने राहुल गांधींनी पुन्हा ती व्यवस्था केली. राहुल गांधींच्या घरीच मोठी लॉन आहे, त्या लॉनवर हा कार्यक्रम झाला. ते पूर्ण प्रेझेंटेशन राहुल गांधींनी सादर केलं. त्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेत बसले होते. त्यावरून महाराष्ट्रात मोठं राजकारण पेटलं आहे. आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. शिंदे सेनेने त्यावरून निशाणा साधला आहे राहुल म्हणजे उद्धव ठाकरेंवर की तुमची दिल्लीत काय इज्जत आहे ते दिसून आलं आहे म्हणून, महाराष्ट्र झुकला वगैरे वगैरे, मान सन्मान. म्हणजे देवेंद्र फडणवीस तर म्हणाले दिल्लीत झुकणार नाही असे म्हणणारे लोक आता आपण पाहिलं आहे तिथे त्यांची काय परिस्थिती आहे आणि ते बघितल्यावर दुःख होते असं देवेंद्र म्हणतात. आमच्याकडे उद्धव पहिल्या रांगेत होते, आता कुठं आहे ते तुम्ही पाहिलं आहे. म्हणजे चिमटे काढणं सुरू झालं आहे उद्धव ठाकरेंना. परंतु खरंच तशी परिस्थिती आहे का? म्हणजे खरंच राहुल गांधी यांच्याकडच्या स्नेहभोजनात उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेत बसले होते का? याचं उत्तर यस आहे आणि नो सुद्धा आहे. कार्यक्रम तो प्रेझेंटेशनचा होता.
त्यानिमित्ताने लोक जसजसे येत गेले तस ते बसत गेले. त्यात काय असा म्हणजे प्रोटोकॉल नव्हता की याने समोर बसलं पाहिजे आणि मागे बसलं पाहिजे. ते ठाकरे उशिरा आले, त्यामुळे ते मागे बसले. म्हणजे इन्फॉर्मल टुगेदर होतं ते. आणि सिनेमा बघताना आपण पुढे थोडीच बसतो की. आणि संजय राऊतांनी तो खुलासा केलाही आहे की संजय राऊत म्हणतात की बा यांना ते समोर बसल्यावर तो स्क्रीनचा तो डोळ्यांना त्रास होतो, त्यामुळे आम्ही मागे बसलो असं संजय राऊतांनी खुलासा केला आहे. तो आपण खरा मानूया. पण एक गोष्ट आहे की या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी स्वतःची ताकद वाढवली आहे का? म्हणजे दिल्ली दौऱ्यात उद्धव ठाकरे चमकले काय? कारण आतापर्यंत इंडिया आघाडी म्हणजे संपली आहे, विसर्जित झाली असंच वातावरण होतं, कारण बैठकाच नव्हत्या इंडिया आघाडीच्या. यावेळेला इंडिया आघाडीची बैठक झाली, सारे नेते आले होते आणि राहुल गांधी यांनी पक्षावर आणि एकूण आघाडीवर आपला कंट्रोल आहे हे दाखवून दिलं. मतचोरीचा जो विषय राहुल गांधींनी घेतला आहे हातात, त्याची जोरदार चर्चा आहे. म्हणजे राहुल गांधी त्यानिमित्ताने राजकारण ढवळून काढण्यात यशस्वी होताना दिसत आहेत. आज ते बंगळुरूमध्ये होते, तिथे तसाच प्रकार झाला, त्यांनी उघडकीस आणला आहे. आता आता हे घोटाळे उघड करतायत, निवडणूक आयोगाकडे त्याचं उत्तर नाही आहे. निवडणूक आयोग म्हणतात तुम्ही कोर्टात जा, तुम्ही हे ॲफिडेविट करा, मग पाहू आपण. म्हणजे एकूणच संभ्रमावस्था निर्माण करण्यात राहुल गांधी यशस्वी झाले आहेत आणि त्यांना नेमकं तेच करायचं की लोक कन्फ्यूज झाले पाहिजेत. 2014मध्ये भाजपवाल्यांनी हेच केलं. म्हणजे नरेंद्र मोदी आणि कंपनी जी होती ते म्हणायचे की अच्छे दिन आएंगे, शेतमालाचे भाव दीडपट दुप्पट करून देऊ. नाही नाही ती आश्वासनं दिली आहेत.
आणि काँग्रेसवाल्यांचे घोटाळे काढले. तेच काम आता हे राहुल गांधी आणि कंपनी करते आहे. म्हणजे इंडिया आघाडीमध्ये इतरही पक्ष आहेत, पण कोणाला एवढ्या जोरदारपणे भाजपचे घोटाळे आहेत. भाजप म्हणजे आता हे जे निवडणूक आयोगाचे घोटाळे जे आहेत दाखवत आहेत ते मोठं प्रकरण आहे ते आणि ते वाढणार आहे. कारण राहुल गांधीने आता एक ॲटम बॉम्ब फोडला आहे, आता पुन्हा ते 4 दिवसांनी पुन्हा येतील. आणि या घोटाळ्याचं म्हणजे एकाच ठिकाणी 80-80 मतदार एकाच खोलीमध्ये, या प्रश्नाचं उत्तर कोणाकडे? निवडणूक आयोगही बोलू शकत नाही, भाजपवाले बोलू शकत नाही. 40 लाख मतदार महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत वाढले असं तो म्हणतो. आता काय उत्तर येतं? निवडणूक आटोपल्या, असं नवीन सरकारही आलं, यातून साधणार काही नाही. साधणार एकच आहे, लोकांमध्ये संभ्रम वाढणार आहे की बाई असंच मोदी आणि त्यांच्या सरकारकडे पाहण्याची जी दृष्टी आहे ती लोकांची आता बदलू शकते, म्हणजे हा धोका आहे. आता देवेंद्र फडणवीस म्हणाले की बाबा राहुल गांधींच्या डोक्याची चीप चोरीला गेली आहे, त्यांचं चीप करप्ट झाली वगैरे वगैरे. पण ते बोलायला ठीक आहे, परंतु ते लोकांना अपील होते की घोटाळे घोटाळे पाहण्यात, घोटाळे वाचण्यात, घोटाळे चिवडण्यात लोकांना आनंद येतो, वेगळा आनंद येतो आहे. आणि राहुल गांधी नेमकं ते हातात घेतलेलं आहे. म्हणजे आता इंडिया आघाडीत इतरही विरोधी नेते आहेत, पण कोणी एवढ्या एवढ्या जोरदार पद्धतीने कुठल्या घोटाळ्यासमोर आणू शकलेलं नाही. राहुल गांधींनी ते केलं, शोधून काढलं त्यांनी. आणि निवडणूक आयोगाला आता काही उत्तर नाही निवडणूक आयोगाकडे. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की एवढ्यात निवडणुका नाहीत हा भाग वेगळा आहे. निवडणुका फक्त आपल्याकडे महाराष्ट्रात आहेत, त्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत, म्हणजे ग्रामीण भागातल्या आहेत. आणि त्यानिमित्ताने ग्रामीण भागातल्या निवडणुकामध्ये विरोधी पक्ष म्हणजे दोन ठाकरे बंधू, तिकडे काँग्रेस, हे महायुतीला धक्का देऊ शकते. कारण महाराष्ट्राचं वातावरण बदलत आहे, राजकारण फिरत आहे. खास करून या राहुल गांधीच्या दौऱ्यानंतर दिल्ली राहुल गांधींची बैठक आणि उद्धव ठाकरेंचा दौरा, राहुल गांधी थोडे बदलले आहेत, म्हणजे थोडे प्रॅक्टिकल झाले आहेत. उद्धव ठाकरेंनी काल स्पष्ट सांगितलं की बाबा महाराष्ट्रात काय करायचं, आम्ही एकत्र यायचं की काय राहायचं, महाआघाडीसोबत राहायचं की कसं राहायचं, आम्ही आमचं ठरवू, आम्ही दोघं भाऊ ठरवू. आणि याला राहुल गांधींनी संमती दिली आहे. म्हणजे आतापर्यंत काय व्हायचं की महाविकास आघाडीवाले म्हणायचे, म्हणजे काँग्रेस म्हणायची की बरं त्या राज ठाकरेंना बाजूला ठेवा, राज ठाकरेंना सोबत घेऊन येत असाल तर आमच्यासोबत बसू नका. मग आता राहुल गांधींनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र येत असतील आम्हाला चालेल असं मूकसंमती दिलेली आहे. आणि तसं झालं तर मुंबई महापालिकेची निवडणूक पलटू शकते, कारण मुंबईत 38% मराठी मतं आहेत आणि त्याचे निम्मे म्हणजे 18-20% मुसलमान मतं आहेत. आता मुस्लिम मतं तर इकडे महायुतीकडे जाण्याचा प्रश्न फार कमी आहे. तर अशा परिस्थितीत ठाकरे बंधू जर एकत्र लढले तर त्यांना चान्सेस आहेत मुंबई जिंकण्याचे. अर्थात ते भाऊ एकत्र येतील का हाच वादाचा विषय. बाहेर चर्चा आहे, पण ते भाऊ दुसरा भाऊ एक काही बोलत नाही याच्याबद्दल. पाहू म्हणतो, पाहू, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ. त्यामुळे नेमकं या भावांचं काय सुरू आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत दौऱ्याचा मोठं फलित म्हटलं पाहिजे की त्यांनी काँग्रेसकडून हे कबूल करून घेतलं आहे की आम्ही एकत्र बसणार आहोत. तर काँग्रेस त्यांच्यासोबत बसायला तयार झाली आहे. म्हणजे राज ठाकरेही चालतील आता असं काँग्रेसमध्ये वातावरण आहे. कारण त्यामुळे आता महाराष्ट्राचं राजकारण हे बदलत आहे. आता उद्धव ठाकरे 6व्या रांगेत बसले की 7व्या रांगेत बसले याला काही ते ठीक आहे, सगळ्याला तो गोष्ट चांगली आहे. म्हणजे शिंदे सेनेने त्याच्यावर प्रचंड हल्ला केला, हल्लाबोल चालवला आहे की बाबा पहा यांची काय किंमत आहे तिकडे दिल्लीत, मागे बसवलं आहे, विचारत नाहीत, तरी हे तिथे जाऊन बसतात. म्हणजे दिवसाला सहज सोपं आहे, परंतु ते परिस्थिती तशी नाही. ते तो कार्यक्रम काही फॉर्मल नव्हता, कोणी जसे आले लोक तसे बसत होते. त्यामुळे रांगेचं आणि काही ते मान अपमानाचा विषय तो नाही. उलट संजय राऊत तर म्हणाले की की राहुल गांधींनी ते आपलं नवीन घर आम्हाला दाखवलं. उद्धव ठाकरे सहकुटुंब होते, आम्हाला नवीन सर्वांना नवीन घर दाखवलं वगैरे वगैरे. म्हणजे बॉडी लँग्वेज यावेळची तुम्ही पाहाल फोटोमध्ये तर राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे बॉडी लँग्वेज बरीचशी बोलकी आहे. उद्धव ठाकरेंची ताकद वाढली आहे का? कारण एवढा रिस्पॉन्स राहुल गांधीकडून उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सेनेला प्रथमच मिळताना दिसतोय. दिल्लीचं राजकारण आणि आता मुंबईचं राजकारण बदलत आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.